नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिल्लीमध्ये महानाट्य घडतंय. स्वाती मालीवाल या पूर्वाश्रमीच्या दिल्ली विमेन्स काउन्सिलच्या अध्यक्षा, सध्याच्या राज्यसभा सदस्या, आम आदमी पक्षातर्फे जी ही दोन्ही पदं त्यांनी भूषवली, त्याच आम आदमी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांची विटंबना करण्यात आली. आणि ह्या विटंबनेमध्ये मालीवाल ह्या पोलिसांकडे जातील का आणि आपलं म्हणणं मांडतील का असे प्रश्नचिन्ह गेली दोन दिवस लोकांच्या मनामध्ये होती. परंतु काल संध्याकाळी पोलीस त्यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि ते तिथे जवळजवळ चार पाच तास होते. यानंतर मालीवाल यांनी सात साडेसात पानाचं आपलं निवेदन पोलिसांच्या हाती सोपवलं. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ए I I M S या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी केली. ही तपासणी साध्यंत झाली असं सांगितलं जातंय. यानंतर आज सकाळी तीस हजारी कोर्टामध्ये मालीवाल स्वतः हजर राहिल्या आणि त्यांनी आपलं निवेदन जे आहे ते कोर्टासमोर मांडलं. ह्याचाच अर्थ असा की इथून पुढे मालीवाल ह्या त्यांनी जो रस्ता पकडलेला आहे त्या रस्ता त्या सोडायला त्यांना आता शक्य होणार नाही. हे सांगण्याचं वैश कारण असं की केजरीवाल यांची कदाचित भिस्त ह्याच्यावर असेल की कसंही करून आपण ऍडजस्ट करू, मारहाण झाली काही झाली तरी देखील कुठला ना कुठला तरी लालूच दाखवून, आमिष दाखवून आपण ह्यांना पटवू शकतो, ह्याचा इतका प्रचंड आत्मविश्वास केजरीवाल यांच्या डोक्यामध्ये भरलेला आहे की त्यांना ह्या सर्व भावी संकटांची चाहूल सुद्धा लागलेली नव्हती असं आता म्हणता येईल. परंतु स्वाती मालीवाल ह्या थांबल्या आणि त्यांनी इतकी वाट बघितली बरोबर की जेणेकरून आम आदमी पक्षातर्फे मुळात पहिला होकार आला, त्यांनी नकार दिला नाही या सगळ्या स्टोरीला. ह्याच्या नंतरच त्यांनी पोलिसांकडे जाण्याचं ठरवलं आणि शेवटचं पाऊल उचललेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते ती अशी की असं सांगितलं जातं की ते निवासस्थानी जे काही घडलं त्याचं सविस्तर वर्णन अर्थातच मालीवाल यांनी पोलिसांना दिलंय आणि आज संध्याकाळी पोलीस त्यांना मुख्यमंत्री निवासस्थानाकडे घेऊन गेले आणि तिथे अशी एक पद्धती आहे की संपूर्ण प्रसंग जो आहे तो तसाच्या तसा रिक्रिएट केला जातो आणि त्यासाठी म्हणून मालीवाल यांना तिथे नेण्यात आलं असं वृत्त आलेलं आहे. या सगळ्यामधून पोलीस आता एकामागून एक आपली पावलं उचलत जातील. प्रश्न एवढाच उठतो मित्रांनो की मालीवाल यांना मारहाण जी झाली ती विभव कुमार यांनी केली मालीवाल यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जी पहिली तक्रार होती त्याच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून विभव मला मारतायत असं पहिला फोन होता. दुसऱ्या फोनमध्ये मात्र त्यांनी मुख्यमंत्र्यांचा उल्लेख टाळला आणि केवळ विभव कुमारचा उल्लेख केलेला आहे. गंमत अशी आहे की या विभव कुमारचं आणि स्वाती मालीवाल ह्यांचं काय असं वैमनस्य आहे? वैमनस्य तर काहीच नाही. ह्याचा अर्थच असा की विभव कुमार हा कोणाच्या ना कोणाच्या सांगण्यावरून काहीतरी करत होता आणि मालेवाल ह्यांना गंभीर इजा होईल अशा पद्धतीने त्यांची मारहाण करण्यात आली. अशा पद्धतीत मारलं गेलं की मालीवाल कोणाकडे बोलू शकणार नाहीत, परंतु त्या विमेन्स काउन्सिलच्या अध्यक्ष आहेत मित्रांनो, त्यांनी अशा हजारो केसेस बघितलेल्या असतील. एक निष्णात वकील आहेत आणि ते वकील या प्रकरणावरती बोलताना असं म्हणाले की एकंदरीतच त्यांचं संपूर्ण वागणं आणि एफ आय आर मध्ये त्यांनी ज्या पद्धतीमध्ये आपलं निवेदन दिलेलं आहे, जी कलमं लावली गेलेली आहे ते बघता त्यांचा हा जो प्रदीर्घ अनुभव आहे तो संपूर्ण अनुभव त्यांनी स्वतःच्याच केसमध्ये पूर्णपणे पणाला लावलेला दिसतो. म्हणजेच त्यांचा जो प्रतिस्पर्धी पक्ष आहे त्याला कुठूनही सुटायची संधी मिळणार नाही अशा पद्धतीने एफ आय आर लिहिला गेलेला आहे, अशा पद्धतीने निवेदन लिहिलं गेलेलं आहे आणि त्यांचं जे वर्तन आहे एकंदरीत त्याबद्दल. आता असं आहे की हे सगळं झालेलं आहे आणि मी म्हटलं त्याप्रमाणे पोलीस आता विभव कुमार यांना अटकेत घेण्याचा प्रयत्न करतील, कारण संपूर्ण संशय जो आहे किंवा किंबहुना आरोप जो आहे तो त्यांच्यावर झालेला आहे. वैभव कुमारांनी जर का केजरीवालांचं नाव घेतलं किंवा मिसेस केजरीवालांचं नाव घेतलं की या दोघांनी सांगितलं म्हणून मी मारहाण केली, तर प्रश्न निर्माण होतील. मग त्यांनाही इन्व्हॉल्व करावं लागेल, त्यांनाही त्याच्यामध्ये गोवावं लागेल त्या प्रकरणामध्ये. इतकंच नाही तर मुख्यमंत्री निवासस्थानामध्ये जे कोणी सुरक्षा रक्षक होते त्यांनी देखील या महिलेची संरक्षणाची जबाबदारी का घेतली नाही? घरामध्ये त्यांच्या मुलं होती, त्यांचे आई वडील होते, ह्यांच्यापैकी कोणीही पुढे येऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही? ह्या सगळ्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न पोलीस करणार आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला आज दिवसभरामध्ये तुम्ही दोन व्हिडिओ बघितले असतील. एक म्हणजे केजरीवाल यांचं निवासस्थान सोडून ज्यावेळी स्वाती मालीवाल बाहेर पडल्या त्यावेळी त्यांना चालता सुद्धा येत नव्हतं, त्या लंगडत लंगडत एक एक पाऊल सांभाळत बाहेर पडताना तुम्हाला दिसले असतील. आणि आज त्यांना जेव्हा हॉस्पिटलमधून बाहेर आणलं ए I am S मधून, तेव्हाचा व्हिडिओ तुम्ही बघा, तेव्हाही त्या कशा चालतायत हे दिसतं तुम्हाला. तसंच तीस हजारी कोर्टामध्ये त्या गेल्या आणि कोर्टातून बाहेर पडतायत त्यावेळी सुद्धा त्या कशा लंगडत चालतायत हे आपल्याला दिसतं. त्यामुळे इजा तर नक्की झालेली आहे आणि ती किती गंभीर स्वरूपाची आहे ह्याच्यावर सर्व अवलंबून असेल. ओटी पोटीवरती सुद्धा मारहाण केली गेली ही अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे. कुठल्याही महिलेला अशा प्रकारे भोगावं लागणं ही अतिशय वाईट गोष्ट आहे. त्यांच्याशी तुमचं भलं कितीही पटत नसेल आणि त्या तुमच्या जर का घरी आल्या, मालीवाल असं म्हणतात मला बोलावलं गेलं म्हणून मी गेलेली होते, मी स्वतःहून गेलेले नव्हते. ह्या सगळ्यामधलं जे तथ्य आहे ते तथ्य अर्थात पोलिसांना तपासामधून बाहेर काढावं लागणार आहे. आपल्याला माहिती आहे की आम आदमी पक्ष जो आहे, निर्भया केस जी आहे ती दोन हजार बारा सालची आणि दोन हजार बारा सालच्या केसचा निकाल येई येईपर्यंत आम आदमी पक्षाचं राज्य दिल्लीवरती आलेलं होतं. निर्भया केस अशी होती की त्या केससाठी म्हणून दिल्लीतली जनता रस्त्यावर आलेली तुम्हाला आठवत असेल आणि संपूर्ण केंद्र सरकार हादरून गेलेलं होतं. हा एक केवळ कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न होता असं नाही, शीला दीक्षित या मुख्यमंत्री होत्या आणि एकंदरीतच सरकारबद्दलचा जो रोष आहे तो लोकांनी, जनतेने रस्त्यावर उतरून प्रदर्शित केलेला होता. अशा प्रकारे जो निर्भया खटला चालला त्याचे जे खुनी म्हणून घोषित केले कोर्टाने, त्यांना फाशी द्यायची, तर ती कशी चाल ढकल चालवलेली होती या आम आदमी पक्षाच्या सरकारने, तुम्हाला आठवत असेल. केजरीवाल यांच्यावरती जेव्हा असह्य दडपण आलं तेव्हा त्यांनी अखेर त्याला संमती दिली. याचं कारण असं की तिहार जेलचं प्रशासन जे आहे ते दिल्ली सरकारच्या हातामध्ये असतं आणि तो निर्णय जो आहे फाशी देण्याचा तो शेवटी एक्झिक्यूट करण्याचा ते त्यांच्या हातामध्ये असतं. इतकंच नाही तर त्यांच्यामधला जो एक अल्पवयीन आरोपी होता आणि त्याची शिक्षा संपल्यानंतर ह्याच आम आदमी पक्षाने त्याला एक शिवणाचं मशीन देऊन घेतलं आणि मग त्याला आयुष्यामध्ये नीट राहता येईल एवढी त्याची सोय करून दिलेली होती. तेव्हा महिलांच्या रक्षणासाठी हे सरकार मोठ्या मोठ्या जाहिराती आज देत आहे आणि निवडणूकनामा त्यांचा जो आहे सगळा जाहीरनामा त्याच्यामधून बरीच आश्वासनं दिली जात आहेत की महिलांचं जे गौरवीकरण आहे आणि त्यांचा आत्मसन्मान वगैरे वगैरे राखण्याच्या गोष्टी केजरीवाल करतात, पण त्यांचं जे वर्तन आहे ते निर्भया केसमध्ये सगळ्या देशाने बघितलेलं आहे. आणि मग आता विमेन्स काउन्सिलच्या अध्यक्षा स्वाती मालीवाल यांच्या बाबतीमध्ये त्यांचं वर्तन काही वेगळं असेल असं आपल्याला वाटण्याची गरजच नाही. हा सगळा जो प्रकार आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये सगळेजण वाहून गेलेले आहेत. केजरीवाल काय म्हणले, त्यांच्या मिसेस तिथे होत्या का, सुरक्षा रक्षकांनी काय केलं, मालीवाल काय म्हणतात, पोलिसांनी काय स्टेटमेंट नोंदवून घेतलं, हॉस्पिटल काय म्हणतंय, या सगळ्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या घडलेल्या आहेत. आणि त्याच्याकडे मी पहिल्या माझ्या काही व्हिडिओमध्ये तुमचं लक्ष वेधून घेतलेलं होतं, ते म्हणजे ही घटना घडल्यानंतर संजय सिंग यांनी एक पत्रकार परिषद घेतली. असं म्हणतात की आम आदमी पक्षाचे जे नेते आहेत ते पत्रकार परिषद घेतो म्हणतात, परंतु ते त्यांच्या समोर कोणीही पत्रकार बसलेला नसतो, ते रेकॉर्डिंग करतात आणि मग त्याची लिंक ही सर्व मीडियाला दिली जाते, जिथून मीडिया ते सगळं जे निवेदन असेल ते उचलतो. अशा प्रकारचं संजय सिंग यांनी सुद्धा एक निवेदन तयार केलेलं होतं, लिखित निवेदन. मी संजय सिंग यांची पत्रकार परिषद बघितली असेल किंवा त्यांची भाषणं बघितली असेल, उत्स्फूर्तपणे अतिशय ओघामध्ये बोलू शकतात ते, परंतु हे जे स्टेटमेंट त्यांनी वाचून दाखवलं मालीवाल प्रकरणामधलं, ते लिहून आणलेलं प्रकरण होतं, जेणेकरून एकही अक्षर इकडचं तिकडे होऊ नये याची काळजी संजय सिंग यांनी घेतली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी कबूल केलं की हो, ह्या अशा पद्धतीने निवासस्थानी त्यांची विटंबना झाली, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांची नोंद घेतलेली आहे आणि ते त्याच्यावर कारवाई करतील. आता ही जी हे जे निवेदन आलं त्याच्यानंतर यांचे लाडके मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा होती की त्यांनी विभव कुमार यांना ऑफिशियल पदावरून तर गव्हर्नर जनरल, लेफ्टनंट जनरल गव्हर्नरनी काढूनच टाकलेलं आहे, पण निदान स्वीय काय त्यांचा सहाय्यक म्हणून जर का काम करत असतील तर त्याही पदावरून हटवणं हे केजरीवालचं काम नव्हतं का? परंतु त्यातलं काहीच झालं नाही. ते आणखी त्यांना घेऊन ते लखनौच्या निवडणूक दौऱ्यावरती गेलेले आपल्याला दिसले. तर हे सगळं जे हे आहे त्या संजय सिंग हे संशयास्पद, मी जो पहिला व्हिडिओ केलेला होता एका दगडात दोन मुख्यमंत्री, की केजरीवाल यांचं मुख्यमंत्री पद जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत ताणून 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 मुख्यमंत्री पदाचा राजीनामा भले दिलेला नसेल, परंतु आज कोर्टानेच त्यांना ती सर्व कर्तव्य पार पाडण्यापासून परावृत्त केलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये इथे जर का दुसरा मुख्यमंत्री द्यायचा झाला तर अनेक प्रतिस्पर्धी होते. मग त्याच्यामध्ये मिसेस केजरीवाल असतील, आतिशी मर्लेना असतील, कदाचित स्वाती मालीवाल असतील आणि हे संजय सिंग, कोणाला माहिती अजून कोण आहेत कल्पना नाही. तर ही सगळे जे प्रतिस्पर्धी आहेत ते केजरीवाल परत कधी तुरुंगात जातात ह्याची वाट बघतायत, परंतु तसे तुरुंगात जाण्याआधी त्यांची पूर्णच वाट कशी लावायची ह्याची सोय कोणी केली माहिती नाही. मालेवाल ह्या तिथे का गेल्या नेमक्या आणि हा सगळा प्रकार का घडला, असं काय घडलेलं होतं की विभव कुमारांनी त्यांना शिवीगाळ करून अशी मारहाण करावी, अशी काय घटना घडलेली होती, हा यक्ष प्रश्न आहे. आणि त्याच्यावरती आजपर्यंत जे माध्यमांमध्ये आलेलं आहे त्यातून तरी निदान प्रकाश पडलेला नाहीये. संजय सिंग यांना लिहून आणलेलं हे निवेदन मीडिया समोर ताबडतोबीने बोलण्याची खरोखरच काही गरज नव्हती. त्यांना तसे आदेश केजरीवाल यांच्याकडून होते का, हा एक प्रश्न गुलदस्त्यातला आहे. जर का तसे आदेश असतील किंवा संजय सिंग यांनी त्यांना पटवलं असेल की बाबा मी हे सगळं सांगतो म्हणजे मालीवाल मॅडम ज्या आहेत त्या थंड होतील आणि मग केजरीवालांच्या संमतीने त्यांनी कदाचित ते केलं असेल. त्याच्यानंतर जेव्हा मालीवाल दोन दिवस गायब होते असं सगळे सांगत होते तेव्हाही संजय सिंग त्यांना जाऊन भेटून आलेले आहेत. तेव्हा त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत संशयास्पद आहे, कारण हा एकच डाव त्यांनी असा खेळलेला आहे की ज्याच्यामध्ये श्रीमती केजरीवाल इन्व्हॉल्व्ह झाल्या, अरविंद केजरीवाल इन्व्हॉल्व्ह झाले, मालीवाल सुद्धा, म्हणजे एका वेळी तीन प्रतिस्पर्धी त्यांनी संपवून टाकलेले आहेत आणि एकच प्रतिस्पर्धी उरला तर तो आतिशी मर्लेनाचा, परंतु संजय सिंग त्यावर कशी मात करतात ते बघूया. तुम्हाला आठवत असेल की हा जेव्हा एकंदरीत लोकांमध्ये इतकं नैराश्य आलेलं होतं की केजरीवाल यांना ज्या वेळेला जामीन मिळाला त्यावेळेला असं सांगितलं जात होतं की कुठली ना कुठले तरी तिकडमबाजी करून केजरीवाल पुन्हा एकदा कोर्टात जातील आणि आपल्या जामिनाची मुदत वाढवून घेतील किंवा कसंही करून तो जो गुन्हा जो काही त्यांच्यावरती गुदरला गेलेला आहे त्याच्यातून तो गुन्हाच मुळामध्ये उडवून लावण्याचा प्रयत्न ते कोर्टामधून करतील असं सांगितलं जात होतं. परंतु मित्रांनो, आता ही जी बाब सगळी झालेली आहे ही तर इतकी लोकांच्या डोळ्यासमोर झालेली दिसते तुम्हाला. त्या तुमच्या लिकर गेट म्हणजे दारू घोटाळा जो काय सगळा आहे त्याच्यामध्ये केजरीवालनी सही केली ती की नाही, त्यांची संमती होती का नाही, त्यांच्या संमतीने धोरणात बदल झाला होता का, पैसे कोणी आणले ते त्यांना माहिती होते का, असे सगळे सिद्ध करायचे प्रश्न आहेत, सिद्ध करायचे प्रश्न आहेत. इथे मालीवाल या त्यांच्या निवासस्थानी निर्विवाद होत्या. इथे मालीवाल यांची विटंबना झाली, निर्विवाद झाली, ते आम आदमी पक्षाच्या संजय सिंगनी सुद्धा कबूल केलेलं आहे. त्यांची विटंबना झाली हे वैद्यकीय तपासणीमधून पुढे येणार आहे, त्यांच्या निवेदनातून पुढे येणार आहे. जिथे जे अनेक जे I witnesses आहेत, मी सांगितलं त्याप्रमाणे सिक्युरिटी पर्सोनेल असेल, इतर काम करणारी मंडळी असतील, केजरीवाल आणि त्यांचे कुटुंबीय असतील, ह्या सगळ्यांच्या जबानीमधून काय पुढे येतं हे महत्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सीसीटीव्ही असायला पाहिजे. सीसीटीव्ही जर का तिथे नसेल तर त्याचं काय झालं आणि ते अशा तऱ्हेने तो स्विच ऑफ केलेला होता का, हाही मुद्दा महत्वाचा ठरणार आहे. तेव्हा हे सगळे जे प्रतिस्पर्धी होते ते सगळे अशा एका प्रकरणामध्ये, आणि विभव सिंग लक्षात घ्या, अशा एका प्रकरणामध्ये गोवले गेले की त्याच्यातून त्यांची सुटका अशक्य होणार आहे. आपल्याकडे तो जो कायदा अत्यंत कडक केला गेलेला आहे स्त्रियांच्या विटंबनेबाबतचा, अशी कलमं लावली गेलेली आहेत त्यांना निर्वस्त्र करण्याची, म्हणजे एकंदरीतच फायनल बलात्कार होण्या अगोदरपर्यंतचे सर्व कृत्य तिथे झाली अशा पद्धतीचं जे कलम आहे ते कलम तिकडे लावलं गेलंय असं सांगितलं जातंय. तेव्हा विभव कुमार सुद्धा, आता विभव कुमारांची मजा अशी आहे की या विभव कुमारांना हाती घेण्यासाठी ईडी असेल, एनआयए असेल, अत्यंत उत्सुक आहेत, अतिशय उत्सुक आहेत. पण त्यांना कशा प्रकारे हातात घ्यायचं आता हे अलगद हातामध्ये सापडले, अलगद सापडले. आता डाव कसे खेळले जातात ह्याचा विचार करा मित्रांनो, की हे नुसतं जे सांगितलं जातं त्याच्या पलीकडे जाऊन नेमकं काय घडतंय, राजकारण कसं घडतंय ह्याच्याकडे लक्ष ठेवा. आणि मग हा जो मुद्दा आहे तो एक राजकीय मुद्दा जर का भाजपने केला, त्याला ते सांगतायत की त्याचा राजकारणाचा रंग देऊ नका, परंतु हा राजकारणाचा रंग आहे का सांगा मित्रांनो. एक राज्यसभा सदस्य खासदार आहेत, दिल्ली विमेन्स काउन्सिलच्या अध्यक्ष आहेत पूर्वाश्रमीच्या, त्यांच्यावरती अशा प्रकारे विटंबनेचा प्रसंग येतो, तो मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी घडतो, त्यांचाच स्वीय सचिव ते करतो आणि त्यांच्या आदेशावरून केलं गेलं असा एखादा एक आरोप केला जातोय. ह्या सगळ्यामध्ये कुठेही राजकारण नसतं, परंतु जर का तुम्ही म्हणत असाल की महिलांच्या रक्षणासाठी म्हणून आम आदमी पक्ष कटिबद्ध होता, तर ते होताना दिसत नाही. आणि हे सांगणं लोकांना हे भाजपचं कर्तव्य आहे. निवडणूक वगैरे सगळं बाजूला ठेवा, ज्या पद्धतीमध्ये हा ते तानाशाह म्हणत होते की नाही केजरीवाल, कोणाला म्हणत होते? मोदींना तानाशाह म्हणत होते. आता या सगळ्याला काय म्हणायचं, या सगळ्याला काय म्हणायचं? तुम्ही तर नुसते शब्दा शब्दांमध्ये नाही अडकलात, तुम्ही फिजिकल मारहाणीवरती उतरलात.
तुम्हाला काय म्हणायचं, ते तानाशाह तर तुम्ही कोण? असं शब्दांचे खेळ करण्यामध्ये ते पटाईत आहेत. मी सांगितलं त्याप्रमाणे मशगूल आहेत. आपण सगळ्यामधून कसे सुटू शकतो याची सगळी गणितं केजरीवाल यांना पाठ आहेत. पण असं म्हणतात की ते जे फोनची पासवर्ड देणार नाही म्हणतात तिथे खरी गोम आहे. आणि कशा प्रकारे हा सगळा पैसा जो फिरवला गेला तो केवळ हवाला मार्गाने फिरलेला नाहीये असा अंदाज लोक करतायत की बिटकॉइन सारखे सुद्धा व्यवहार त्यांच्या हातून केले गेले असावेत. ह्याला पुरावा अर्थातच काही नाही आणि ते सिद्ध करायचं असेल तर अर्थात त्यांच्या फोनवरती काय आहे त्याचा छडा सरकारला लावावा लागेल आणि त्याच्यासाठी केजरीवाल सहकार्य देत नाहीये, त्यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी बघता या सर्वांना ज्या पद्धतीमध्ये अडकवलं गेलेलं आहे मालीवाल खटल्यामध्ये तो अत्यंत महत्वाचा विषय आहे. मालीवाल मी म्हटलं की जोपर्यंत मालीवाल, अनेक वेळेला असं होतं की स्त्रियांवरती अत्याचार होतो परंतु त्या पुढे यायला तयार होत नाहीत किंवा आल्या तरी देखील शेवटपर्यंत आपलं म्हणणं हे अं, दटावून म्हणतो आपण तशा शेवटपर्यंत मांडत राहत नाहीत, कुठेतरी मागे सरकतात, तडजोड करायला तयार होतात. परंतु ह्या सगळ्या ज्या वाटा आहेत त्या मालीवाल यांनी आता पूर्णपणे बंद केलेल्या आहेत आणि म्हणून आपण सगळे म्हणू शकतो की हे प्रकरण जे आहे ते केजरीवालांच्या वैयक्तिकरित्या संपूर्ण कुटुंबावरती शेकणार आहे. आणि त्यांनी जे काय बेत केलेले असतील की कोर्टामधून फायनली तो गुन्हाच उडवून लावायचा किंवा पूर्णच जामीन मिळवायचा, त्याच्यामध्ये अधिक मुदत मागून घ्यायची, हे सगळे जे मार्ग त्यांनी कदाचित चोखाळले असतील ते सगळे मार्ग आता ह्या प्रकरणामुळे बंद झालेले आहेत. आणि अशा पद्धतीत गुन्हा असलेला टोटली जर का एखादा मनुष्य असेल तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि राजीनामा दिला तर दिल्लीमधल्या आम आदमी पक्षाच्या सरकारचं काय होईल? साधी गोष्ट आहे मित्रांनो, आज केजरीवाल आहेत, उद्या संजय सिंग सुद्धा होतील, काय डाव खेळतायत आपल्याला माहिती नाही. पण हे सगळं किती दिवस, हे सगळं किती दिवस, ही जी सगळी सुंदोपसुंदी आहे त्याच्यामध्ये हा पक्ष पूर्णपणे लयाला जाताना दिसतो आहे, पूर्णपणे लयाला जाताना दिसतोय. आणि मग अशा तऱ्हेने डाव कसे खेळले जातात बघा, एकच बाण एकच असतो. त्यांनी केवळ भारतामधले नाही तर भारताबाहेर बसलेले जे लोक आहेत, जे मोदी सरकारवर दडपण आणत होते त्यांना तुरुंगात टाकण्याबद्दल, म्हणजे कुठलाही दुरान्वयाने संबंध नाही, तुम्ही फक्त निवडणुकीसाठी केलं होतं, ह्या प्रकरणात ते काय बोलणार आहेत? ह्या प्रकरणात त्यांचीही बोलती बंद झालेली आहे. असो, ह्या सगळ्या पाठपुरावा करण्याची गरज आहे, कारण रोजच्या रोज काही ना काहीतरी अपडेट ह्याचे येत राहतील. परंतु ज्या वेळेला परिस्थितीमध्ये मी सांगितलं तसं राजकारण त्याच्या दृष्टीने बदलायला लागेल, तेव्हा आपण ह्याचा फॉलोअप परत करू. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा महत्वाचं सांगायचं राहिलं, आजच्या दिवशी पंचवीस हजार सबस्क्रायबरचा पल्ला आपण गाठलेला आहे आणि तीस लाख व्ह्यूजचा पल्ला सुद्धा गाठलेला आहे. तेव्हा तुम्हा सर्वांचे आभार कसे मानू कळत नाही मला. धन्यवाद.